जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, तुम्हाला समजलाच असेल विषय आजचा काय आहे. तर त्या अगोदर तुम्हाला मला एक सांगायचं आहे, ते म्हणजे आपल्या घरी प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीही आपल्या मालकांचा शिवजन्मोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होणार आहे. खूप आनंदोत्सव असतो त्या दिवशी आणि त्या दिवशी महाप्रसाद असतो. तर तुम्ही सर्वांनी माझ्या घरी या प्रसाद घेण्यासाठी. आणि तसंही आपल्या घरी म्हणजे जो काही कार्यक्रम असतो तो संध्याकाळच्या वेळेला असतो. त्याची वेळ आणि पत्ता मी कम्युनिटी पोस्टला पुढे टाकेनच, निमंत्रण पत्रिका असेल तर तुम्ही सगळे आलात तर मला खूप आनंद होईल. आपल्या घरी असतं तर मला जेवढं शक्य असतं तेवढं मी त्या दिवशी करते. पण आमच्या घरी रोज पूजा असते, महाराजांची नैवेद्य असतो, तर त्याचा व्हिडिओ पण मी एक दिवस नक्की टाकेन की आम्ही पूजा कशी करतो, सगळं टाकेन. फक्त काय होतं की एक त्यावेळेला खूप सकाळी सकाळी गडबड असते ना, त्यामुळे ते व्हिडिओ शूट करता येत नाही मला. तर मी नक्की करेन एक दिवस, समजेल की कुठं यायचंय. तर चला आजच्या व्हिडिओकडे वळूया आपण. आजचा व्हिडिओ काय आहे तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल. आजचा व्हिडिओ आहे व्हॅलेंटाईन डे संदर्भात. तर व्हॅलेंटाईन डे साजरा कसा करायचा? आता काय होतं की द्विधा मनस्थिती असते. आता काय आहे की याच्यामध्ये दोन मतं आहेत. काही लोक अशी आहेत की ही पाश्चात्य संस्कृती आहे आणि ही आपण करू नये, आणि काही लोक अशी आहेत की प्रेमाचा दिवस साजरा करायला काय प्रॉब्लेम आहे. म्हणजे अशी दोन प्रकारची लोकं आहेत. पण त्यामध्ये काय होतं की एक कॅटेगरी अशीही असते की व्हॅलेंटाईन डेच्या नावाखाली खूप घाणेरडा प्रकार करतात. बऱ्यापैकी तरुण पिढी महाराजांच्या विचारांच्यामुळे खूप छान असं त्यांचं पाऊल पडत आहे आणि खूप छान असं त्यांचं एक समाजासमोर नवीन नवीन त्यांच्या सगळ्या योजना येत आहेत. तर आता ही तर असाच व्हॅलेंटाईन डे एक समाजाच्या दृष्टीने आणि तुम्हाला आनंद देण्यासाठी. आता असं नाही की असा व्हॅलेंटाईन डे साजरा मी तुम्हाला सांगणार आहे की जो फक्त समाजाच्या हिताचा असेल असं नाही, तर त्याच्यातून तुम्ही स्वतःवरतीही खूप प्रेम करणार आहे आणि तुमच्या जोडीदारावर. काय बरेच असतं की rose day आहे, काय आहे, बरेच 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 त्याच्यात प्रकार आहेत. आणि आम्हीही म्हणजे आम्ही लग्न झालेली लोकंसुद्धा ते साजरे करतो, पण त्याच्यामध्ये समाजाचं आणि आपल्या घरातल्यांना वाईट वाटेल असं कोणतंही आपण काम करायचं नाही की ज्यामुळे आपले आपल्यालाच लाज वाटेल. तर काय असतं की वयोमानानुसार ना प्रेम करण्याची, प्रेम व्यक्त करण्याची आणि ती एक पद्धत वेगवेगळी असते. म्हणजे जसं वय आपलं चेंज होत जाईल तशी आपली मॅच्युरिटी लेवल जी असते त्यामध्ये ते प्रेम व्यक्त करण्याची किंवा ते दाखवण्याची किंवा एकामेकासमोर ते व्यक्त करण्यासाठी पद्धत वेगळी होत जाते. तर नवीन लोकांचं वेगळं असतं, नवीन लग्न झालेल्या लोकांचं वेगळं असतं, ज्येष्ठ नागरिकांचंही प्रेम असतं एकमेकांवरती, त्यांची पद्धत वेगळी असते. तर त्यासाठी काय आहे की त्या ह्या माझ्या ज्या काही थोड्या टिप्स असणार आहेत ह्या सगळ्या एजसाठी असणार आहेत. पण तुम्ही त्यात असं करा की बऱ्याच लोकांना काय होतं की जॉबला असतात, बरीच लोकांचा बिझनेस असतो, तर ज्यांना जसं जसं जमेल तसं तसं तुम्ही ॲडजस्ट करा. पण यातल्या जेवढ्या गोष्टी तुम्ही स्वतः कराल ना तेवढ्या गोष्टीतून तुम्हाला नक्कीच व्हॅलेंटाईन डे साजरा केल्याचं खूप आनंद मिळणार आहे. कारण काय होतं की हॉटेलला जाणं, नंतर बरीच अशी काहीतरी उधळपट्टी करणं किंवा दिखाऊपणा करणं, ह्याच्यातून व्हॅलेंटाईन डे असो किंवा तुमचे इतर दिवस असू देत, ह्याच्यातून आनंद मिळत असेल असं मला नाही वाटत. आनंद मिळण्यासाठी काय करावं लागेल हे थोडंसं मी आज तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही आणि तुमचा जोडीदार आणि जे कोणी आता तरुण तरुणी आहेत, जे कॉलेजची लोकं आहेत, त्यांना खूप हा व्हिडिओ आवडेल अशाच पद्धतीने मी सांगणार आहे. त्याशिवाय या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाचं मन जर दुखावलं गेलं तर प्लीज समजून घ्या, कारण हे माझे स्वतःचं असं एक मत आहे आणि मला कुणाचंही मन दुखवायचं नाही आहे. फक्त एक माझा एक असा अनुभव आहे की मी त्या गोष्टी पहिल्यापासून करत आले, त्यामुळे मला खूप आनंद मिळतो, माझ्या जोडीदाराला खूप आनंद मिळतो आणि माझ्या कुटुंबातील लोकही. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जे कॉलेजचे लोकं आहेत, म्हणजे जे तरुण तरुणी आहेत कॉलेजला जाणारे, तर त्यांनी काय करायचं आहे, त्या दिवशी तुम्ही ना सकाळी उठून, जर त्या दिवशी तुम्हाला सुट्टी असेल तर सुट्टी असेल तर तुम्ही त्या दिवशी फ्रेंड्स लोकं मिळून ट्रिप काढा. तर ती ट्रिप कुठं असणार आहे, तर ती ट्रिप असणार आहे गड गड किल्ल्यावरती. तर त्या दिवशी तुम्ही काय करायचं आहे, जर सुट्टी असेल तरचा हा पहिला विषय आहे, ओके. तर त्या दिवशी तिथे जाऊन तुम्हाला वृक्ष संवर्धन करायचे, झाडं लावायची आहेत आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला जी काही चांगली झाडं मिळतील इथूनच तुम्हाला न्यावी लागतील, तर ती तुम्ही कॉन्ट्रीब्युशन करा आणि त्यातून झाडं खरेदी करा. ती तिथं गेल्यानंतर तुम्ही झाडं लावा, पाणी वगैरे तिथं तुम्ही सगळं अवेलेबल असतं, ते तुम्ही तिथं सगळं करू शकता. तर तुम्हाला ते दिवसाचं काम असणार आहे. जर तुम्हाला झाडं जास्त नसतील, जर तुमचं कॉन्ट्रीब्युशन कमी झालं किंवा जर तुमच्याकडे थोडंसं तुमच्या बजेटच्या हिशेबाने हे सगळं करायचं आहे, तर ते जर तुमच्याकडे त्या दिवशी नसेल जास्त, तर तुम्ही तिथं जो काही कचरा झाला असेल किंवा जर काही तिथं खूप अशी गरज असेल, अडचण असेल, तर ती तुम्ही दूर करायची. तुमची ट्रिप तर ट्रिप होणार आहे, तुम्हाला त्यातून खूप आनंद मिळणार आहे हे मी डेफिनेटली सांगू शकते. कारण तो जो तुम्हाला आनंद मिळणार आहे ना, त्या आनंदातून तुम्हाला एवढा अभिमान वाटणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरातल्यांच्या नजरेमध्ये तुमची जी काही उंची वाढणार आहे ना, तर ती तर तुम्ही काय तो तर तुमचा आनंद तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही. तर त्या दिवशी तुम्ही घरातून जातानाच ना टिफिन घेऊन जावा. तिथं गेल्यानंतर हॉटेलला वगैरे काही खायचं नाही, तर घरातून जातानाच टिफिन घेऊन जायचं. आणि हा टिफिन करण्यासाठी तुम्ही घरामध्ये हेल्प करणार आहात.
घरामध्ये ऑर्डर दिली, आम्ही जाणार आहे, आम्हाला टिफिन करून द्या, असं नाही करायचं. तर त्याच्यामधूनही तुम्हाला खूप छान आनंद मिळणार आहे की स्वयंपाक करण्यात आईला जे तुम्ही हेल्प करणार आहे किंवा तुमच्या बहिणीला जो जी काही हेल्प करणार आहे किंवा तुम्ही फ्रेंड्स लोकं जर मॅरिड असाल, म्हणजे कॉलेजचं मी सांगतेच, पण हे नवविवाहित जे आहेत ना ते सुद्धा हे करू शकतात किंवा फ्रेंड्स लोकं. तर तुम्ही घरामध्ये हेल्प करायचे आहे टिफिन करण्यासाठी आणि ते जेवण घेऊन तुम्ही गडकिल्ल्यावरती जायचं आहे. तिथं गेल्यावरती तुम्हाला जे काही कचरा असेल किंवा जे काही तुम्हाला अडचणी दिसत असतील किंवा तुम्हाला जर वाटत असेल की ही अडचण खूप लोकांना त्रास देऊ शकते, तर ती दूर करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. एक दिवसामध्ये ही गोष्ट होणार नाही, पण पुढे जाऊन तुम्ही एखादी सुट्टी असेल किंवा नेक्स्ट व्हॅलेंटाईनला किंवा असे थोडेसे टप्पे करून तुम्ही या गोष्टी सुधारू शकता. नंतर काय होईल की तुमचं ही गोष्ट बघून दुसऱ्यांनाही यातून प्रेरणा मिळेल आणि या गोष्टीसाठी कंटिन्यू कंटिन्युटी जी असते, सॉरी माझे शब्द थोडेसे आधीमध्ये अडखळत आहेत, कंटिन्युटी जी असते ती सुरू राहील. सातत्य जे असतं ना त्या सातत्यामध्ये खूप ताकद असते. आणि ह्याच्यातून तुम्हाला तुम्ही म्हणाल की ह्याच्यात व्हॅलेंटाईन डेचा कुठं काय हे आला, तर Valentine day दिवशी तुम्ही एक चांगलं काम केल्याचं म्हणजे एक पर्यावरणाला आणि समाजाला तुम्ही प्रेम देणार आहात, कारण हा प्रेमाचा दिवस आहे. तर यातून तुम्ही समाजाला आणि कुटुंबाला आणि स्वतःला फक्त आणि फक्त प्रेमच देणार आहात आणि हाच असणार आहे तुमचा प्रेमाचा दिवस. तर हे झालं एक. आता नेक्स्ट, तर हे जे मी आता सांगितलं ना ते नवविवाहित जोडपी किंवा ज्यांना व्हॅलेंटाईन डे दिवशी सुट्टी असेल, म्हणजे जे जोडपी असतात ते, हां कपल्स, ते सुद्धा ही गोष्ट करायची आहे. म्हणजे हे करू शकता. जोडीदाराला घेऊन जर तुम्ही गड किल्ल्यावर गेलात आणि तिथे जर तुमच्या दोघांच्या हातातून तुम्ही एखादं रोप लावलं, झाड लावलं आणि वर्षाला म्हणजे प्रत्येक वर्षी जर तुम्ही त्या झाडाची जाऊन कशी कशी निगा झालेली आहे किंवा काय करू शकता किंवा त्यासाठी अजून काय करावं लागेल हे तुम्ही बघू शकता. शिवाय ते झाड ज्या वेळेला ते मोठं होत असतं त्यावेळेला तुम्हाला तो प्रेमाचा दिवस आयुष्यभर लक्षात राहणारा असतो. शिवाय तुमच्या पिढीलाही ते लक्षात राहणार आहे. तर जर तुम्हाला सुट्टी नसेल तर सुट्टी नसेल तर तुमचं जे डेली रुटीन आहे ते तुम्ही डेली रुटीन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे काही रोपं लावणार आहात, मी तुम्हाला जे काही गड किल्ल्यांचं सांगितलं, तर ते झाडं तुम्ही तुमच्या रस्त्याच्या कडेला किंवा अशी काही ठिकाणं आहेत की तिथं ना पर्यावरण रक्षणाची किंवा पर्यावरण संरक्षणाची खूप गरज आहे अशा ठिकाणी, किंवा तुम्ही फ्रेंड्स लोकं कॉन्ट्रीब्युशन काढून अशी काही एखादी गोष्ट तुमच्या कॉलेजसाठी, कॉलेजमध्येही तुम्ही वृक्ष लावू शकता, कॉलेजसाठी अशी काही गोष्ट करायची आहे की ती तुम्हाला ज्यावेळेला तुम्ही अगदी म्हातारे व्हाल तेव्हासुद्धा ती तुम तुम्हाला गोष्ट दिसणार आहे. अशी गोष्ट तुम्हाला काहीतरी करायची आहे. मग ती छोटी असू देत किंवा मोठी असू देत. म्हणजे अगदी तुम्ही पुस्तकं जरी दिलीत कॉलेजला भेट तरी ती पुस्तकं कायम राहणार आहेत तिथं लायब्ररीमध्ये. तर तोही आनंद जो असणार आहे प्रेमाचा, म्हणजे तुम्ही ते एका अर्थाने प्रेमच तुम्ही एखाद्याला दिलेलं असतं. म्हणजे कॉलेजला तुम्ही प्रेम दिले तर तो प्रेमाचा दिवस अशाही पद्धतीने तुम्ही साजरा करू शकता. त्याशिवाय तुम्ही या व्यतिरिक्त तुम्हाला जर दुसरं काही करायचं असेल तर कॉन्ट्रीब्युशन काढून तुम्ही जी गरीब लोकं आहेत, गरीब म्हणण्यापेक्षा ज्यांना म्हणजे जे रोडला असतात बघा, खूप त्यांची वाईट अवस्था असते, तर त्यांना भौतिक गोष्टी म्हणजे आता कसं आहे, खायला प्यायला जर तुम्ही दिलं तर ते काय आयुष्यभर पुरण्यासारखं नसतं, पण त्यांना आयुष्यभरासाठी काही अशी गोष्ट राहील की जी त्यांना उपयोगी पडेल, अशी गोष्ट तुम्ही त्यांना देऊ शकता. जर तुम्हाला बजेट कमी असेल तर मग ठीक आहे, त्यांना तुम्ही एक दिवसाचाही आनंद देऊ शकता आणि त्यांना म्हणजे खाऊ द्या किंवा त्यांना जे काही कपडे असतील काय असतील तर ते तुम्ही त्यांना देऊ शकता आणि त्याच्यातूनही तुम्ही प्रेमाचा दिवसच साजरा करणार आहात. ओके, हे झालं कॉलेजच्या लोकांसाठी. तर आता दुसरं काय असणार आहे, तर दुसरं कपलसाठी. कपलसाठी हे सुद्धा आहे, पण कपलनी काय करायचं आहे तर आता कपलनी काय करायचं आहे तर तुम्ही रोजच्या तुमच्या आपल्या ज्या गोष्टी असतात, आपल्याला एक तर धावपळ असते, बऱ्याच अशा आपल्या डोक्यामध्ये प्लॅनिंग्ज असतात, बरेच आपल्याला असं खूप असं कामाचा लोड असतो. तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, आजच्या दिवशी जे काही करायचं आहे ना त्या दिवसाचा तो इम्पॅक्ट ना पुढे जाऊनही तुम्हाला मिळेल किंवा त्याचं थोडंसं एक काहीतरी आयुष्यामध्ये एक काहीतरी नवीन चेंज होईल असं काहीतरी आपल्याला करायचं आहे. म्हणजे त्याचा जो इम्पॅक्ट होणार आहे तो सकारात्मक व्हावा, पॉझिटिव्ह व्हावा असं काहीतरी. तर सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा जी तुम्ही विश करता, एकामेकाला विश करत असाल किंवा नसाल, पण त्या दिवशी करा, करून बघा, तर ती पॉझिटिव्ह काहीतरी करायची आहे. तर तुम्ही दोघं जॉबला असाल किंवा नसाल तर त्या पद्धतीनं तुम्हाला ते मॅनेज करायचं आहे दिवसाचा प्लॅन. तर संध्याकाळी आता मी काय करते, तो मधल्या काळातला जो वेळ आहे तो सांगत नाही, कारण काय आहे की काही लोकं जॉबला असणार आहेत आणि काही लोकं बिझनेस असणार आहे आणि काही लोकं घरी असणार आहेत. तर त्या पद्धतीनं तुम्ही घरी जरी असले तरी त्यांची काही कामं असतातच. तर तो मधला काळ सोडा आणि सकाळचं हे तुमचं झालं की तुमच्याच अंगणातील एक फूल एकमेकाला छान गिफ्ट द्या ते. आणि महागड्या गिफ्टची कधीही अपेक्षा करू नका, कारण काय असतं ना की दोघांच्या संसारातल्या गोष्टी बऱ्याच एकमेकाला माहीत असतात. तर महागडं गिफ्टच दिलं पाहिजे, यानं बघा हे केलं, त्यानं बघा ते केलं, किंवा काहीतरी स्टेटसला वगैरे तुम्ही पाहता कुणाचं तरी, तर हा सगळा दिखाऊपणा वगैरे जर काही करायचा असेल तर मग हे व्हॅलेंटाईन डे काय आणि रोजचा दिवस काय तुम्हाला सारखाच असणार आहे, कारण ते खोटं प्रेम असतं. जर तुम्हाला खरं प्रेम असेल ना तर हे एक्सपेन्सिव्ह गिफ्ट वगैरे ह्याची काही गरज लागत नाही. तर तुम्ही काय करायचं आहे की एकमेकाला तुम्ही आयुष्यामध्ये सपोर्ट करतच असता, संसार तर त्यासाठीच असतो. पण अशी एक गोष्ट की जी तुम्हाला जरी आवडत नसेल जोडीदाराची तरी ती बदलण्यासाठी रोज तुम्ही त्याच्याकडे काही तक्रार करत असाल, पण त्या दिवशी काय करा तर एक पॉझिटिव्ह असं त्या त्याला बोलून बघा. म्हणजे एखादी गोष्ट जर आवडत नसेल तर ती गोष्ट चेंज करण्यासाठी एक वेगळी पद्धत तुम्ही करून बघा, त्याचा काय इम्पॅक्ट होतोय, जेणेकरून तुमच्या पुढच्या आयुष्यामध्ये ना खूप असं तुम्हाला वाटेल की अरे मी एवढे दिवस असं हे बदलायला जात होते पण हे तर इतकं सोपं होतं. कळालं? त्यानंतर तुम्ही एकमेकाच्या कामामध्ये थोडी थोडी हेल्प करा. बघा, हेल्प करून आपण नेहमी एकमेकाला असं दाखवतो किंवा वाटतं बरं का, म्हणजे मी पण एक बाई आहे, मला पण वाटतं की मी जे काम करते ते किती काम असतं आणि मग माझा जोडीदार जो करतो त्याच्यापेक्षा मला खूप काम असतं किंवा काय, असे बरेच आपल्याला गैरसमज असतात. तर त्यासाठी काय करायचं तर आपण एकमेकाला कामामध्ये थोडीशी हेल्प करायची, जेणेकरून काय होतं की त्याच्यातून जे प्रेम निर्माण होणार आहे ना ते प्रेम तुम्हाला आयुष्यभर उपयोगी पडणार आहे. कारण काय होतं की फक्त थोडंसं कुठंतरी गिफ्ट देण्यानं, गिफ्ट घेतलं ते गिफ्ट काय आयुष्यभर पुरणार नसतं आणि हे असल्या गोष्टीतून तर तुम्हाला काय हे प्रेम वगैरे मिळणार नाही, ते मिळेल फक्त दिखाऊपणा आणि खोटेपणा. तर एकमेकाच्या कामामध्ये थोडी हेल्प करा, त्याने काय होईल की तुम्हाला पुढे जाऊन त्याची सवय होईल. कारण तुम्ही काय विचार करणार दुसऱ्या दिवशी की अरे काल आपण असं केलं ना तर आपल्याला ना ते छान वाटतंय, तर तुम्ही ते करण्याचा प्रयत्न कराल अजून. मग तो टिफिन करायचा असू देत किंवा ऑफिसचं एखादं काम असू देत किंवा काही असू देत, त्याच्यामध्ये एकमेकाला हेल्प करा. त्यानंतर तुम्ही संध्याकाळचा प्लॅन काय करायचा आहे तर दोघांनी मिळून स्वयंपाक बनवायचा आहे त्या दिवशी, ओके. तर तो स्वयंपाक भले डाळ भात असू देत पण दोघांनी मिळून हसत खेळत तो स्वयंपाक करायचा आहे आणि त्यावेळेला तुम्ही दोघंच असावं, ओके. किंवा तुम्ही जर असं वाटत असेल की तुम्हाला सुट्टी असेल तर तुम्ही ना बाहेर जाऊन कुठंतरी असं जेवण करणार असाल, बाहेर म्हणजे कुठं आपल्या इथंच आसपास, तर तुम्ही तसंही करू शकता. दोघांनी ते करायचं आहे. तुम्हाला जर एकमेकाला काही गिफ्ट द्यायचंच असेल तर तो तुमचा इच्छेचा प्रश्न आहे, देऊ शकता. एखाद्या मंदिरामध्ये जाऊन दोघांनी दर्शन घ्या, त्यानेही तुम्हाला खूप पॉझिटिव्ह अशी इच्छाशक्ती मिळते. आपण मंदिरात जातो ते आपल्याला सकारात्मक गोष्टी मिळण्यासाठी, ना की कुठले चमत्कार होण्यासाठी. तर तुम्हाला त्यातून एक सकारात्मक जी काही ऊर्जा असते ती आपोआप तयार होते, म्हणून जायचं.
एकमेकाला काय आवडतं ना त्या आवडीनिवडी जपण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय असतं की एका एकाला हौस असते फिरण्याची आणि एकाला असते घरी बसून आराम करण्याची. तर त्या दिवशी एकमेकाच्या गोष्टी जपण्याचा प्रयत्न करा. म्हणजे या गोष्टीतून काय होतं माहिती आहे का की आपल्यालाही नवीन अनुभव मिळतो की अरे जर आपल्याला फिरायला आवडत नसेल तर आपण फिरायला जर गेलो तर थोडंसं काहीतरी चेंज ना. तर या गोष्टी करून बघा, एकमेकांच्या आवडीनिवडी त्या दिवशी जपण्याचा प्रयत्न करा. तर ते फिफ्टी फिफ्टी असणार आहे. ओके. आणि मोबाईलची दुनिया आहे आता, पण तुम्ही काय करायचं आहे की एकमेकाला ना किमान थोडं का होईना पण एकमेकाला लेटर लिहायचे. त्या दिवशी तुमच्या ज्या काही भावना आहेत किंवा तुम्हाला जे काही जोडीदाराबद्दल बोलायचं आहे ते तुम्ही लेटर लिहायचं आहे. आणि ते लेटर तुम्ही एकमेकाला कसं देणार हा तुमचा प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही रोमॅन्टिक द्या किंवा काहीतरी थोडंसं सरप्राईज म्हणून द्या, पण ते लेटर तुम्ही त्या दिवशी एकमेकांना द्या. त्याच्यातून पण काय असं गोष्टी घडतात ना ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण खूप छान वाटतं लेटर वाचायला. आणि त्याच्यामध्येही तुम्ही तुमच्या बऱ्याच गोष्टी म्हणजे जे काही मेसेज वगैरे आहेत ना ते मोबाईलपेक्षा लेटरमधून खूप छान पद्धतीनं जातात, तर ते तुम्ही करून बघा. जर असा थोडासा वेळ जर तुम्हाला असेल तर ग्रीटिंग जे असतं ना ते तुम्ही तुमच्या हाताने बनवा किंवा एखादं ड्रॉइंग बनवून असं काहीतरी एक वेगळी कल्पना करून तुम्ही या गोष्टी करू शकता. याच्यातून काय होतं माहिती आहे का की अशा गोष्टी म्हणजे काय होतं, रो रोज जे काही चालत आलेलं असतं म्हणजे रोज जे आपल्या आयुष्यात जे काही घडत असतं त्यापेक्षा जर नवीन काहीतरी घडलं ना तर त्याचा एक आनंद वेगळा असतो आणि मग ते थोडंसं आठवणीत राहतं आणि त्या ज्या आठवणी असतात ना त्या पुढे जाऊन या आठवणी नक्की उपयोगाला येतात. शिवाय तुम्ही छान छान फोटोज काढा, रील्स बनवण्याची जर तुम्हाला आवड असेल तर ते रील्स बनवा आणि ते तुम्ही सोशल मीडियावर अशा पद्धतीनं पोस्ट करा की त्याचे ते कॅप्शन आणि तुमचे रील्स बघून इतरांना खूप छान वाटेल, गोड वाटेल आणि आनंद देणारा असेल. असं नको की समोरच्याने डोळे झाकावे आणि काहीतरी कमेंटमध्ये शिव्या देऊन जावं, असं काही नको. तर ते असं असावं की तुम्हाला आणि त्या बघणाऱ्यांना दोघांनाही ते गोड वाटावं आणि छान वाटावं आणि त्यातून काहीतरी प्रेरणा मिळावी. असं खूप छान छान रील्स बनवा, फोटोज काढा आणि असा तुम्ही छान दिवस सेलिब्रेट करा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही केक कटिंग करू शकता, पण केकपेक्षा मला असं वाटतं की दोघांनी मिळून जे जेवण बनवलेलं असतं ना त्याचा गोडवा कुठंही तुम्हाला मिळणार नाही. आणि हॉटेलला जाऊन किंवा काहीतरी उगीच आपला दिखाऊपणा करून, काहीतरी उगीच घाणेरडेपणा करून याच्यातून काय होतं माहिती आहे का, याच्यातून एकतर तुम्ही ना स्वतःला खुश ठेवू शकणार ना समाजाला खुश ठेवू शकणार.
आपल्याला प्रेमाचा दिवस साजरा करायचा आहे तर त्याच्यातून प्रेमच व्यक्त व्हावं, त्याच्यातून प्रेमच दिलं गेलं जावं, त्याच्यातून कोणताही अश्लीलपणा किंवा कोणालाही वाईट वाटेल किंवा कोणाच्या भावना दुखावतील असं आपल्याला काही करायचं नाही आहे. तुम्ही दोघांनी मिळून छान असा डान्स करा. एखाद्याला येत नसतो, एखाद्याला येत असतो, तर त्याच्यातूनही मजा घ्या. तुमचा डान्स फक्त तुम्ही एकमेकालाच दाखवाल असा डान्स करायचा आहे, त्याच्यातून खूप मजा येणार आहे आणि खरंच छान वाटतं. आणि उगीच कुठंतरी रस्त्यावर जाऊन किंवा कुठंतरी याच्यामध्ये जाऊन नाचण्यापेक्षा ना घरामध्ये चार भिंतीच्या आत दोघांनी एकमेकासमोर डान्स करा, इतकं भारी वाटणार आहे तुम्हाला. असा व्हॅलेंटाईन डे तुमच्या आयुष्यभर लक्षात राहणार आहे. आणि हा व्हॅलेंटाईन डे तुम्हाला घरातील सुद्धा लोकं म्हणतील की करा आणि समाजातही लोकं म्हणतील की आम्हाला खूप अभिमान वाटतोय की व्हॅलेंटाईन डे ही पाश्चात्य संस्कृती असूनही ती भारतीय पद्धतीने तुम्ही कशी साजरी केलीत, याचा काहीतरी तुम्ही लोकांसमोर एक प्रेरणा घेतील लोकं आणि खरंच यातून काहीतरी वेगळं पण घडेल, आनंद पण मिळेल, प्रेम पण मिळेल आणि दिवस पण साजरा केल्याचं काहीतरी कौतुक वाटेल. तर अजूनही खूप अशा आयडिया असतात, पण ज्या ठराविक आयडिया आहेत ते मी तुम्हाला आज सांगितलेले आहेत. तुम्ही तुमच्या जर काही असतील डोक्यामध्ये आयडिया तर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता आणि मला कमेंटमध्येही सांगू शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद.